Hello friends, good morning. आज आम्ही फायनली आवळे बनवायला चालू केले. एखाद्या ऑस्पिशियस दिवशी चांगला मुहूर्त बघून औषधं बनवायचं असं उल्लेख आहे आयुर्वेदात. मग सकाळी 5:30 वाजताच मी मार्केटमध्ये जाऊन आवळे घेऊन आली आहे आणि आता त्याला सॉर्ट करून त्याच्यातले जे चांगले आहेत ते काढून मग त्याच्यापासून आम्ही च्यवनप्राश बनवू. हे आवळे म्हणजे चांगल्या ह्याचे असले पाहिजे, जे डाग नाही पडला पाहिजे त्याच्यावर असं अपेक्षित असते. त्याला कुठंसुद्धा इंजुरी नाही झाली पाहिजे. आणि हे डायरेक्टली राजस्थानमधून आलेले आहेत आवळे आणि फ्रेश आहेत. मग आज 1-2 दिवसात आपलं ते बनवून होईल तयार. आणि त्याच्यात चांगल्या क्वालिटीचे आवळे, ॲक्च्युली डोंगरी आवळे जे असतात एकदम बारीक, म्हणजे मीडियम साईजचे 5-10 ग्रॅमपर्यंत ते आयडियली सांगितले, पण ते मार्केटमध्ये सध्या फार मिळत नाहीत, त्यामुळं हे अवेलेबल आहेत. हे चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्याच्यामध्ये गुजरात आणि राजस्थान दोन स्टेटमधून जास्त आवळे महाराष्ट्रात आणले जातात. त्यातले हे राजस्थानमधून आणलेले आहेत. चांगले चांगले सॉर्ट केलेले आवळे आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलं पाण्याने आणि त्याच्यानंतर आपण ते एका कापडामध्ये बांधून, जे की कॉटनचं कपडे असं त्याची पुरचुंडी बांधून ते परत काढ्यामध्ये सोडतो आणि ते मग शिजल्यानंतर मग त्याच्यातून काढून घेतो परत. हे असं बांधून व्यवस्थित मग, जेणेकरून त्या काढ्याच्या पूर्ण औषधी गुणधर्म त्याचे शिजताना त्याच्यामध्ये येतात आणि मग ते सॉफ्ट झाल्यानंतर आपण त्याच्यातून काढून मग ते व्यवस्थित त्याच्यातले बिया वगैरे काढून मग त्याचा गर मिळतो आपल्याला. ही अशी पुरचुंडी त्याच्यामध्ये आपण लटकवून ठेवणार. हा काढा आहे, त्याच्यामध्ये 42 औषधं आपण मिक्स केलं आणि त्याचा काढा बनवायला ठेवला आहे. काल संध्याकाळी आम्ही ते भिजायला घातले आणि मग तर ते सगळे तुम्हाला कळणार नाही त्याच्यात, पण एवढे औषध त्याच्यात असतात. आणि मग हा काढा उकळतानाच त्याच्यामध्ये आपण आवळे सोडतोय आणि मग त्याच्या मध्येच ते शिजतात आणि त्या सगळ्या औषधांचा गुणधर्म त्याच्यामध्ये नॅचरली येतो त्या आवळ्यांच्या. तसं ते आटून काढा पण तिकडे तयार होईल पॅरलली आणि त्याच्याबरोबरच ते आवळे शिजतील आणि ते शिजल्यानंतर काढून घेऊन आपण मग त्याचं गर काढतो.
हे आता आपण आवळे काड्यातून बाहेर काढलेत. आता नंतर ते किसणार.
आपण जे काढ्यामध्ये आवळे शिजायला घातलेले ते पूर्णपणे व्यवस्थित शिजलं. हे बघा, हे इझिली फुटतात असे आणि त्याच्यातलं बी वगैरे काढून परत मग हे हे करून खालचं त्याच्यातला गर असं मिळतोय. हे एवढं आम्ही ऑलमोस्ट सगळं संपवलं आता. त्याच्यातल्या ह्या बिया निघाल्यात एवढ्याशा आणि हे जे त्याच्यातला तंतुमय भाग असतोय तो सगळा निघाला. आणि फायनली हा जो गर आहे त्याचा आम्ही आता पुढच्या प्रोसेसमध्ये जे काही करू ते तुम्हाला दाखवू. हे आवळे अतिशय कशा आहे म्हणजे तुरट असतात, त्यामुळं हात एकदम असे ओढल्यासारखे होतात. हे बघा, हात माझे पूर्ण पांढरे झालेत आणि किमान 4 तास तर लागलेत आम्हाला ही प्रोसिजर करायला. त्याच्यामध्ये सगळ्यांनी मदत केली आहे मला. आणि फायनली म्हणजे एक मेजर कष्टाचा अर्धा भाग आजच्या दिवसात झाला आहे. म्हणजे च्यवनप्राश सगळ्यात पहिले जेव्हा बनवलं गेलं तेव्हा अश्विनी कुमारांनी च्यवन ऋषींसाठी बनवलं होतं आणि कुटी प्रावेशिक पद्धतीने म्हणजे बाकी पूर्ण जगाशी संपर्क न ठेवता एका कुटीमध्ये राहून कंटिन्युअसली फक्त च्यवनप्राशच खायचं, अशा प्रकारे त्यांनी जो प्रयोग केला होता त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण म्हणजे म्हातारपण रिव्हर्स झालं होतं. त्यांना नवीन दात आले, नवीन केस आले, ह्याचा सगळा उल्लेख आहे. म्हणजे आत्ताच्या युगात तसं तर करणं पॉसिबल नाही, पण ॲटलिस्ट सगळ्या धातूंचं पोषण करण्याचं सामर्थ्य ह्या रसायनात आहे. म्हणून जे काही इम्युनिटी बिल्ड करायची लोकांना असते त्यांनी थंडीच्या दिवसात च्यवनप्राश खाल्लं 3-4 महिने तरी पण पूर्ण वर्षभर ते आजारी पडणार नाही त्याची गॅरंटी. ह्याच्या पुढचं जे काय करायचं आहे ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघू. तोपर्यंत बाय बाय.